मतदार म्हणून महागाईच्या विषयी तुम्ही काय बोलता?
महागाईच्या विषयाबद्दल जर बोलायचं झालं तर त्या काळी शेतीचं उत्पादन निघायचं, सोयाबीनचं उत्पादन 5 क्विंटल निघायचं, 3 क्विंटल निघायचं. आज इकडे सोयाबीनचं उत्पादन 25, 26, 27 क्विंटलपर्यंत गेलेलं आहे. आणि त्या काळात सरकारी नोकरदाराला पगार 10-15 हजार होता, आज किती आहे? त्या काळात मिळणारा पगार आणि आजचा पगार सगळ्यांचा ऑल ओव्हर विचार केला तर महागाईच्या प्रमाणात उत्पन्न सूत्र बी वाढलेलं आहे आणि पैसा कमवण्याचं साधन बी वाढलेलं आहे. पैसा उपलब्ध मार्केटमध्ये, आपण तो कमवत आलोय. आणि जर प्रणितीताई बी म्हणत होते त्यामध्ये महागाई महागाई महागाई, 450ला गॅस मिळायचा, तर मला एक प्रणितीताईला विचारायचं होतं सामान्य कार्यकर्ता म्हणून, ताई तुमच्या प्रतिज्ञापत्रात तुम्ही लिहिलंय 1999 साली 1 लाख रुपये तुम्ही फ्लॅट घेतला दादरमध्ये. तो दादरमधला 1 लाख रुपयाचा फ्लॅट, त्याची किंमत आज तुम्ही प्रतिज्ञापत्रातच 1 कोटी 20 लाख लावलेली आहे. त्यामुळे माझ्या एक सामान्य कार्यकर्ता म्हणून तुम्हाला एक विनंती आहे की म्हणणं साधं आपलं, गॅस 450ला पाहिजे, तुमचा फ्लॅट तवाचा 1 लाखाला एक चल गाव म्हणजे कसं इक्वल इक्वल झाला असता ना. गॅस बी 450ला, म्हणजे 1 लाखाचा फ्लॅट बी 1 लाखाला. ज्या अर्थी तुमच्या 1 लाखाचा फ्लॅटची किंमत 1 कोटी 20 लाख होती, त्या अर्थी पैशाचं महत्त्व वाढलेलं आहे, पैशाची किंमत वाढलेली आहे. त्यामुळं महागाई वाढली तर ते समान समान आहे. त्यामुळे महागाई वाढली या प्रश्नात काही तथ्य नाही.
आज आपण 40 वर्ष झालं बघतो महागाई वाढली. तुम्ही जर जोपर्यंत 2014पर्यंत मधला एक 3, 4, 5 वर्षाचा काळ जर सोडला, युती सरकारचा काळ होता, ठीक आहे, तर त्याचं कॅल्क्युलेशन आणि ह्या 10 वर्षाचं जर कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला महागाईचं उत्तर मिळेल. महागाई विचारायचं असेल तर पाकिस्तानला जाऊन विचारा. आज 300 रुपये लिटर पेट्रोल आहे. आपल्या इंडियामध्ये किती पेट्रोल आहे? 104 रुपये फक्त. का हे एकमेव मोदी साहेबांमुळेच आहे. त्याच्यामुळं महागाईचा विचार करण्यापेक्षा आंतरराष्ट्रीय लेवलला आपला देश किती स्ट्रॉंग आहे हे बघणं गरजेचं आहे. आज माझ्या सर्व युवा लोकांना एकच आव्हान आहे, आत्तापर्यंत आपण मतदान कशासाठी केलं? गटारीसाठी केलं, लाईटसाठी केलं, रोडसाठी केलं, पण हे सगळं काम ऑलरेडी ह्या सरकारने केलेलं आहे. त्याच्यामुळे मी काय म्हणतो, ह्यावेळेस <clears throat> vote केवल नाली, बिजली और सड़क के लिए नहीं दिया जाता है. वोट हर इस बार हमको वोट देना है तो राष्ट्र की अखंडता, राष्ट्र का स्वाभिमान और राष्ट्र की सुरक्षा और धर्म के लिए देना चाहिए. ही माझं
एक तरुण कार्यकर्ता म्हणून तरुण पिढींना मतदानासाठी हक्क बजावला, तुम्ही काय आव्हान कराल?
नाही नाही, तरुण पिढीने ज्याची 18 वर्ष कंप्लीट झाली अशी सर्वांनी स्वतः जर त्या ठिकाणी आधी यंत्रणा नव्हती, नाव नोंदवायचं असेल तर तहसीलला जावा किंवा ग्रामपंचायतमध्ये आलं तर आज आपल्या हातामध्ये जे गॅजेट आहे मोबाईल, त्या मोबाईल थ्रू आपण 2 मिनिटात तुमची नाव नोंदणी करू शकतो आणि तुमचं नाव करू शकतो. आणि तेवढी सुदृढ पिढी सोशल मीडियाची तयार झालेली आहे. त्यामुळे सर्व तरुण मित्रांना माझी विनंती आहे की तुम्ही कुणाची वाट न बघता स्वतःचं मतदानाचं नाव हे स्वतः नोंदवा मोबाईलवर.
ते प्रणित म्हणतात की विकास कुठं आहे, विकास कुठं आहे, विकास कुठं आहे. ताई, सोलापुरातनं मुंबईला तुम्ही किती तासात पोचता? सोलापुरातनं पुण्याला 3.5 तासात पोचता. तुमची गाडी भारी भारी गाडी आहे, त्यामुळे 3 तासात पोहोचत असाल. मुंबईवरनं पुण्याला 1.5 तासात पोहोचता. ते पहिले किती वेळ लागायचा? शिंदे साहेबाला विचारा एकदा. शिंदे साहेब जर रेल्वेनं जायचं त्यांना काय माहीत नाही की सोलापूर ते पुणे किती वेळ लागायचा. आता भी साहेब, ताई ताई साहेब, हाच विकास आहे हो. आमच्या सोलापूरातनं वडाळ्याला जायचं म्हणलं तर आम्हाला 1 तास 1.5 तास लागायचा. प्लस आमच्या गाडीचं खतरा होत व्हायचं ती वेगळी गोष्ट, मणक्याचं खिडकाळ व्हायचं ती वेगळी गोष्ट. अहो, आमचे लोकनेते वडाळ्याचे बळीराम काकासाठी तरी तिन्ही नाव बदललेत रस्त्या पायात. आणि ताई म्हणते ते विकास कुठं? ताई, विकास बघायचा ना फिरावं लागतं हो ताई. प्लेनने यायचं सोलापूर पुण्यात, पुण्यातनं हेलिकॉप्टरनं सोलापुरात, सोलापुरात मुंबई, पुणे, दुबई असं केल्यानंतर विकास दिसत नसते. विकास बघायला फिरावं लागतंय. आणि कसं झालं ते मोतीबिंदू नावाचा प्रकार असतंय की त्या काँग्रेसला एक मोतीबिंदू झालाय विकास न दिसण्याचा, तेव्हा त्यांना विकास दिसणारच नाही.
त्यांना आम्ही राम सातपुतेला निवडून देऊन त्यांचं ऑपरेशन करून घेऊ मोतीबिंदूचं आणि त्यांना विकास दिसेल ॲटोमॅटिक, सांगायची गरज नाही काय.
आमचा तर रस्ता 100 वर्ष पेंटिंग होता. आमच्या आजोबा पंजोबापासून पेंटिंग होता. या भाजपच्या काळात आमचा रस्ता पूर्ण झाला. सांगितलं की 100 वर्ष पेंटिंग होता.
आज या ठिकाणी मेंबरने जो विषय मांडला, तिरेकवटे हा रस्ता, ह्या रस्त्याचा अवलंब तुम्ही पण करताय, तुम्ही कॅमेरामॅन पण करताय आणि तुम्ही स्वतः करताय. त्या रस्त्याची अवस्था काय होती? गुडघा आज जायचं, पावसाळ्यात जायचं म्हणलं गुडघ्या एवढं चिखल घुसायचं. आज फोर व्हीलर गाडी आदर जाते. मग तो विकास आहे. अजून विकास करायचा का? म्हणजे कुठल्या अनुषंगाने विकास करायचा? आज जी ताई फिरते ना एवढ्या ह्याच्यामध्ये, एका दिवसात किती गावं करते ताई? 20-20 गावं करते. कशामुळे शक्य आहे? भाजपमुळे शक्य आहे. रस्ते केलेत ना.
ते मी आता माझा मी उत्तर सोलापूर तालुक्याचा युवा मोर्चा अध्यक्ष म्हणून काम बघतोय, पण ह्या भागात पहिल्यांदाच आलोय मी दक्षिण भागात. तर लोक सांगते ते आम्हाला, लोकांकडे चर्चा ऐकली की बाबा सुशीलकुमार शिंदे साहेबाला प्रचार जर दक्षिणमध्ये यायचं म्हणलं तर काय काय गावात प्रचार करायला जायचं म्हणलं की कर्नाटकमध्ये घ्यावं लागायचं. मग कर्नाटकच्या बाउंड्री जायचं, कर्नाटकच्या गावात आणि दक्षिणच्या गावात यायचं. शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांना जमलं नाही. आज जर दक्षिणमध्ये बघायला गेलं, प्रत्येक गावोगावी मी जसं फिरलो थोडंफार दक्षिण भाग, जिथं जाईल तिथं सुभाष देशमुखांच्या नावानं रस्त्याचं बोर्ड दिसतंय. आणि रस्त्याची तुम्हाला मला वाटत नाही कुठला रस्ता तुमच्या दक्षिणमध्ये खराब असेल. जिथं जिथं रस्त्याचं काम झालेलं आहे, निधीतून झालेलं आहे, प्रयत्नानं झालेलं आहे किंवा वरून निधी आणून झालेलं आहे, इकडून तिकडून किंवा कुठल्या एखाद्या कंपनीतल्या CSR फंडानं झालेलं आहे, पण रस्त्याची कामं झालेली आहेत ती. आणि ज्या गावाचा दळणवळण विकास चांगला होत आहे त्या गावाचा संपूर्ण विकास होत असतो. इथं दळणवळण विकासाची सुविधा बापूंनी उपलब्ध एकदम छान प्रकारे करून दिलेली आहे. जे शिंदे साहेबाला मुख्यमंत्री असताना जमलं नाही ते बापूंनी आमदार असताना करून दाखवलं.
आमचा विकास आहे.
रस्ते सोडून भाजप सरकारने सोलापूर जिल्ह्यासाठी अजून काय विकास केला असं वाटतं तुम्हाला?
रस्ते सोडून विमानतळ आणलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होईल की ते काय जादूच कांड्या आहे, आज आणणार जादू फिरवून उद्या तयार झालं.
विमानतळ अजून चालू झालं नाही आहे.
पॉईंट आहे ना, म्हणजे काय तर वेळ लागणार ना, प्रोसेस आहे ना त्याला. आता विमानतळ आणलंय तर ती आमची जमीन इथपर्यंत आहे, एका शेतकरी उठताना याचिका दाखल करतोय, माझा गट नंबर थोडा अलीकडे सर्कल आहे, पलीकडे सर्कल आहे, छोटा छोटा प्रॉब्लेम आहे ते सुद्धा.
नाही, सोलापूरची चिमणी पडली पण अजून विमान लँड नाही झालं सोलापूरमध्ये.
चिमणी पाली बरोबर आहे. आता कंपाऊंड काढायला, कंपाऊंड बांधायला चालली, स्थानिक लोकांचा विरोध चालू झाला. बरं, त्या अंतर्गत कामं बाकी आहेत त्याची, थोडा वेळ दिला पाहिजे ना त्या कामाला, काम क्वालिटीचं पाहिजे ना, वेळ दिला पाहिजे.
नाही नाही
काँग्रेस सरकारसारखं रात्रीत पूल बांधला, सकाळी कोसळून गेला, काय उपयोग आहे त्याचा?
नाही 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 चिमणी पाडली ठीक आहे, तुम्ही सगळे म्हणता चिमणी पाडली, त्याची महानगरपालिकेची परवानगी होती का चिमणी बांधायला? ह्या गोष्टी बेसिक गोष्टी आहेत ना.
बरं, जे जे अनधिकृत आहे ते पाडले, अनधिकृत आहे ते पाडले, त्याचा विषय येत नाही ना काय सहानुभूती मिळवायचा.
हा,
बरं, त्या चिमणीवर काय शेतकऱ्यांचा ऊसाचा प्रश्न होता का? अजिबात नाही. को जनरेशनचा प्रकल्प होता, त्यामुळे चिमणी पाडली, त्यामुळे चिमणी पाडली ह्या ज्या गोष्टीवर शेतकरी सहानुभूती मिळवायला सोडून दिलं पाहिजे आता.
आमच्या तर गावात ऊसच नेत नाही सिद्धेश्वर.
ठीक आहे, उसा संदर्भात तुमचं काय मत आहे?
अहो
आमच्या तर गावात सिद्धेश्वर कारखाना ऊसच नेत नाही. स्वतः पत्रकार आहे, ह्याच्याच ट्रॅक्टरमधनं आम्ही ऊस नेत आहोत.
आणि ही पत्रकार आहे, तो जैनचं वाहत आहे.
वाढलं होतं तुला कट होतं, तुम्ही काय बोलला होतं मला.
हा.